नमस्कार माता बंधू आणि भगिनींनो, मित्रांनो आणि भावांनो, तर दादा गावडे या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर आज बघा आम्ही मित्रांनो आमच्या गा अड्ड्यातली जी गाडीवाली आहेत की नाही ती सगळीजण मिळून चाललो आहे वन डे ट्रिपला. ट्रिपला आम्ही चाललो आहे, तर कुठं जायचं ह्याचं अजून काही नियोजन नाही बघा मित्रांनो. तर ट्रिपला जायचं तर आहे. तर बघा आता आम्ही गा आमच्या जितू गाडीत गाद्या टाकल्यात, जेवण बिवण म्हणजे घेतलं आहे सगळं आणि तिथून जेवण तेवण करायचं आहे. आणि तुम्हाला दाखवतो कोण कोण येणार आहे. तो आत आहे तो सादिक, प्रकाश माळी, पोपट वसाडे, बाळासाहेब वायसळ आणि आशकर मामू एक आहे, ते बी तिकडे गेल्यात, खाली गेल्यात, आता एवढे तिन्ही पण येतील. तर चला मित्रांनो आमच्यासोबत वन डे ट्रिपला, तो व्हिडिओ पे लगे रहो. तर बघा मित्रांनो आमच्या ट्रिपचा प्लॅन आता फिक्स झाला आहे. तर पहिला जाणार आहे बघा आम्ही आता मलकापूरच्या धबधब्याला. आणि आता आपण पोचलोय जराच कमी बांबोड्यात. आणि बांबोड्यात जाऊन आम्ही जाणार बघा पुढं मग शाहूवाडी, मलकापूर करून मग जाणार धबधब्याला. तर मित्रांनो धबधबा बघण्यासाठी व्हिडिओ पे लगे रहो. आता बघा मित्रांनो इथं आता रस्त्याचं काम चालू आहे आणि सगळं बघा असं डोंगर त्यानं फोडून रस्ता करायला लागल्यात. आणि रस्त्याचं काम चालू आहे त्यामुळे रस्ता कच्चा आहे आणि आपल्याला आपली गाडी जरा शिस्तात जा चालली आहे, कारण अंतर कापण झालं आहे. आणि तुम्हाला बघा आता इथला व्ह्यू सुद्धा दाखवतो, हिरवागार नजारा. हा बघा इकडे एक खतरनाक दिसायला लागलंय सगळं नजारा ह्यो. आणि हे बघा इथं डोंगरावर कशी सगळी हिरवळ उगवल्या, हिरवगार सगळा नजारा झालाय बघा मित्रांनो. आणि जरा गाडी चालवत मित्र मित्रानं मोबाईल धरलाय, त्यामुळे गचकत जरा मोबाईल हाला लागलाय, तर समजावून घ्या. तर बघा असं सगळीकडे हिरवळ नजारा किती खतरनाक आहे. ही बघा सगळी आमची मंडळी आता गाडीत बसल्यात. आस्कर मामू झोपलाय तिकडे, पकामाळी टल्ल्या झाल्यात, निवांत झोपून टाकल्यात.
पंधरा पंधरा मिनिटं पॉईंट आहे.
कुठला धबधब्याचा?
हॅलो.
आणि इकडे बघा तुम्हाला सांगतो, हेच बघा जंगल आहे सगळे हे, आणि सगळीकडे हिरवळ हिरवळ झाल्या. हा बघा जंगल हे कसं आहे.
गेला म्हणतात तुम्हाला फोन करायला तर तुम्ही काय उचलला नाही.
या इकडे पण बघा सगळे जंगल हिरव त्या की
ए दादा पाणी पाहिजे रे. ए, देता बाटल्या.
आणि नाद खोळा हिरवळ सगळी दिसायला लागल्या. बघा तो डोंगर सगळा हिरवाईने नटलाय. तर आता बघा मित्रांनो, आम्ही पोचलोय पालेश्वर धबधब्याच्या रस्त्याला. आता तुम्हाला हे रस्ता दाखवतो. तर समजा मित्रांनो, तुम्हाला ह्यो पालेश्वर धबधबा जर बघायचा असेल तर तुम्ही रत्नागिरीकडे आला तर मलकापूरमध्ये उतरायचं आणि स्ट्रेट यायचं डाव्या बाजूला. आणि जर कोल्हापूरकडं आला तर मलकापूरच्या जिथे एसट्या लागत्यात, ज्या एसट्या मागं बस स्टँड आहे, म्हणजे बस स्टँड नाही आहे तिथं, फक्त एसट्या फिरत्यात, तर तिथनं तुम्ही डावीकडे यायचं आणि पुढं आला की तिथे एक बोर्ड दिसतोय पालेश्वर धबधबा म्हणून. तर तुम्हाला आता त्या पालेश्वर धबधब्याच्या रस्त्याचं वर्णन तुम्हाला सांगतो किंवा तुम्हाला रस्ता दाखवतो.
तर मित्रांनो, ह्यो पालेश्वरचा धबधबा तुम्हाला कसा वाटतोय ते नक्की सांगा. आणि आता आम्ही आंघोळ तेन करून आता पुढच्या प्रवासाला जाणार आहे. आता पुढचा प्रवास बघूया कुठे विशाळगड होतोय काय काय जमतंय बघायला. तर त्या पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो व्हिडिओ पे लगे रहो. आणि कसा वाटला पाली पालेश्वर धबधबा हे सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. तर बघा मित्रांनो, आम्ही पालेश्वर धबधबा बघितला, तिथं आंघोळ बिंघोळ केली आहे आणि आता इथनं चालू आहे बघा आम्ही विशाळगडला. आता विशाळगडला जाताना मित्रांनो तुम्हाला मधला सगळा नजारा व्ह्यू दाखवतो. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तो व्हिडिओ पे लगे रहो. तर इथं बघा मित्रांनो, मस्तपैकी आल्हाददायक असं वातावरण आहे आणि आपले इथल्या कोकणातले मामा शेरडे हिंडवा घेऊन चालल्यात. मामा पावसातच निघालाय? होय, पावसातच निघालाय. काय पाऊस भरपूर आहे काय? आहे काय पाऊस इकडे आता? तर बघा मामांनी सांगितलं की इकडे पाऊस भरपूर आहे आणि त्यांनी शेरडे घेऊन आता हिंडवायला चालल्यात बघा पावसात. तर आता बघा मित्रांनो, आम्ही पोचलोय किल्ले विशाळगडावर. विशाळगडच्या पायथ्याशी आता आम्ही पोचलोय. आता आम्ही वर जाऊन येणार चालत आणि तुम्हाला दाखवतो आता विशाळगडचा नजारा. तर विशाळगडावर जाण्यासाठी बघा मित्रांनो, ह्या इथं असं ए तुझ्या पोटात काय चावालय? हां, येताना काय येताना करते तोय? हां, मग जाते येताना सगळं करतोय काय तर बोलतोय ह्या. तर विशाळगडावर जाण्यासाठी ह्यो रस्ता आहे आणि हे पायऱ्या आहेत आणि ह्या इथं बघा ह्यो पूल आहे. आणि तुम्हाला दाखवतो बघा, सगळीकडं असं धुकं धुकंच झालंय, पुढचं काहीसुद्धा दिसेना झालंय, एवढं धुकं पडलंय बघा मित्रांनो. आणि आता तरी पण ह्या धुक्यातनं आपण जाण्याचा प्रयत्न करूया.
तर एक वर्षापूर्वी बघा मित्रांनो, विशाळगडावर खूप गर्दी असत होती, पण आता सगळी शांतता आहे. आणि आता आपण हे बघा, ह्या मधल्या पायऱ्यांना आता आपण चढत जायचं आहे. ते तिकडं ह्यो रस्ता जातोय बघा, ह्यो असं फिरून तिथे येतोय, पण आता आपण शॉर्टकट इथनं मधनं जायचं आहे. जर मेहनत करावी लागते. आणि चला आपण जाऊया चालत. आणि ह्या इथं बघा हे माकड यायला लागलं आहे चालत, त्या बारवर बसले बघा माकड. आणि ह्या लोखंडी जिन्यावरनं चढत चाललो तो, तर बघा इथं वरनं पाऊस पडल्यानंतर पाणी यायला लागलंय. आणि चढताना बघा धाप लागलाय बघा. तर बघा हे आजीचं वय मला वाटतं कमीत कमी ऐंशी वर्ष पुढं असेल,
ನಡಿ ಅಯ್ಯಪ್ಪ.
तरी पण ही आजी विशाळगडावरनं गड चढून खाली चालत यायला लागल्या.
ಬ್ಯಾಡ ಬ್ಯಾಡ ಅಯ್ಯಪ್ಪ. चढून गेले
वय
चढून गेले.
हाँ नीचे गए थे ऊपर.
हाच, आणि ती आजी वर चढून गेली आणि खाली चालत यायला लागल्या बघा. तर इच्छाशक्ती पाहिजे, इच्छाशक्ती असली की सगळ्या गोष्टी जीवनात घडतात. या उरावर आजी
ಮಾಲಿಂಗ್ಪುರ್.
ಮಾಲಿಂಗ್ಪುರ್ ದೇವ್ರ ಕರ್ನಾಟಕ ಭಾಳ ದೂರದಿಂದ ಬಂದಿರಲ್ಲ ಬಕ್ಕ.
ಫೋಟೋ ತಗೊಳಕತ್ತಾರ ನೋಡ್ ಅಜ್ಜಿಗಳು ಇವ್ರು.
तर बघा मित्रांनो, ही पण आजी एक रस्त्यात गाठ पडली, ती मावशी गाठ पडली, हिची पण गाठ पडलं. तर गडावरनं बघा एवढ्या वयात देखील तिने खाली चालत यायला लागल्यात.
ತಕೋ ಯಪ್ಪ, ನೀರು ನೀರು ತಕೊಳ ಕಡೆ ಎಲ್ಲ ಎತ್ ಹೇಳ ನಮಗ.
<laughs> ಹೋಗ್ತಿದ್ಲ ಅಕ್ಕ ಬಕ್ಕ, ಈಗ ಎಲ್ಲಿ ಕಡೆ ಎಲ್ಲ ಕಡೆ ಹೋಗ್ತಿದ್ದಿದ್ದು. ನಡ್ರಿ ಸಾವಕಾಶ ಹೋಗ್ರಿ.
थांबव पुढं.
तर गड चढताना बघा मित्रांनो, गड चढा लागलोय, खरं एवढं धाप लागलंय.
मला काय लागणार नाही.
काय तू जवान आहेस का? तुला खाल्लायस तू?
हा.
का तुला तसा मी हायब्रेड खाल्लंय.
हा.
गेर बदल, गेर बदल. वन वे आहे लगेच.